ध्वजवाहक आहेत. पंचायत समिती धानो पंचायत समिती भामरागड असं हे ठिकाण या तालुक्यात आहे. तीन नद्यांचे त्रिवेणी संगम सुद्धा याच तालुक्यात आहे. बिनागुंडा येथील निसर्गरम्य धबधबा याच तालुक्यात आहे आणि येथील गटविकास अधिकारी आदरणीय स्वप्नील मगदुम सर यांची ही शीलवनुस केलकट्टा सर. ध्वजाचा रंग आहे आकाशी. संवेदनशील असा हा तालुका आहे. जिल्हा कुपोषण मुक्त करण्याबरोबरच व्यसनमुक्ती करण्याच्या उद्देशाने मुक्तिबळचे जाळे जिल्हाभर पसरवणारे डॉक्टर महाराष्ट्र भूषण अभय बंग सर व डॉक्टर राणी बंग यांचे बहुचर्चित आणि प्रसिद्ध असे शोधग्राम चातगाव हे याच तालुक्यात तालुक्यात आहे.
व राज्यालाच नाही तर देशाला खनिज संपत्ती उपलब्ध करून देणारा तालुका म्हणजे एटापल्ली. सुरजागड या लोह प्रकल्पातून जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना नोकरीची बघून देणारा हा तालुका या ठिकाणी पाहुण्यांना मानवंदना देत आहे. त्या तालुक्याच्या पाठोपाठ पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता येणारा तालुका आहे. त्यांच्या ध्वजाचा रंग आहे पुढे निळा. पंचायत समिती अहेरी. अहेरी जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पोलीस मुख्यालयाचं प्रमुख ठिकाण आणि राजघराण्याची परंपरा व जिल्ह्याची ओळख निर्माण करणारा तालुका हा आहे. घनदाट जंगलांनी व्याप्त व आदिवासी संस्कृती जपणारा व विविध नैसर्गिक पर्यटन स्थळाने व्यापलेला हा तालुका आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझी सूचना असेल, जेव्हा आपण पाहुण्यांना मानवंदना मित्र हो, यानंतर पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता येणारा तालुका आहे तो म्हणजे पंचायत समिती कुरखेडा. ध्वजवाहक या ठिकाणी श्री दामोदर गायकवाड हे बघत सौंदर्याने नटलेला धार्मिक, सामाजिक व ऐतिहासिक आणि शैक्षणिक दृष्ट्या प्रगतीच्या मार्गावर असलेला हा कुरखेडा तालुका. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला व त्यांचं वास्तव्य लाभलेला हा कुरखेडा तालुका. अरततोंडी येथील महादेवगड, खोबरागड खोबरामेंढा येथील हनुमान मंदिर असलेला हा तालुका. नुकतंच महाराष्ट्र शासनाने ज्यांना पद्मश्री हो या तालुक्यांचं नेतृत्व करताहेत सन्माननीय धीरज पाटील साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कुरखेडा.
आरमोरी पंचायत समिती ध्वजवाहक आहेत अलोकजी रॉय आणि या पथसंचलनाचा या पंचायत समितीचा ध्वजाचा रंग आहे गुलाबी. शैक्षणिक व राजकीय दृष्ट्या जिल्ह्यातील सर्वात प्रगत म्हणूनच आरमोरीची ओळख आहे. ठाणेगाव वैरागड येथील नागवंशीय गोंड राजाचा किल्ला हा आपला ऐतिहासिक वारसा जपून ठेवणारा गोंडकालीन संस्कृतीची साक्ष देतो. आरमोरी येथील हेमाडपंथीय देवालय रेशीम उद्योगाकरिता प्रसिद्ध जिल्ह्यातील एकमेव तालुका म्हणजे आरमोरी तालुका. तालुक्याचे गटविकास अधिकारी सन्माननीय मंगेश आरेवार सर. आरमोरी तालुका पाहुण्यांना मानवंदना देतोय. पंचायत समिती आरमोरी. आणि यानंतरचा तालुका आहे पंचायत समिती मुलचेरा. ध्वजाचा रंग पिवळा. पंचायत समिती आरमोरी सॉरी मुलचेरा पंचायत समिती मुलचेरा. ध्वजवाहक आहेत शांतारामजी मडावी सर. ध्वजाचा रंग आहे पिवळा. चामोर्शी तालुक्यातून नव्याने निर्मित भौगोलिक त्यामुळे बहुभाषिक तालुका म्हणून घनदाट जंगलाने व्याप्त असलेला हा तालुका पंचायत समिती मुलचेरा या पथसंचलनात आपल्या समोर दिसत आहेत आणि पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या या पाहुण्या छोट्या छोट्या मुलांसाठी. पंचायत समिती मुलचेरासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या तालुक्याचे सुद्धा गटविकास अधिकारी आदरणीय जुवारे सर. शैक्षणिकदृष्ट्या औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्वाचे आणि जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेला तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. कापडाची मोठी बाजारपेठ आहे. वैनगंगेच्या तीरावर वसलेला तालुक्याच्या मधोमध गाढवी नदी वाहत असून झाडीपट्टीची रंगभूमी हा तालुका जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. या तालुक्याच्या गटविकास अधिकारी आदरणीय प्रणाली कोचरे मॅडम आहेत.
या पथसंचलनातून पाहुण्यांना मानवंदन देत आहेत. पंचायत समिती देसाईगंज. आणि यानंतर यानंतर गडचिरोलीची आन बान शान म्हणजे गडचिरोली मुख्यालय. गडचिरोली मुख्यालयाचं पथक, या पथकाचं कॅप्टन आदरणीय फिरोजी लांजेवार सर हे करतायत. उत्तर दक्षिण पसरलेला एवढा मोठा जिल्हा म्हणजे आमचा गडचिरोली जिल्हा, त्याची यशस्वी धुरा जिल्हा परिषदेच्या सन्माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी आदरणीय आयुषी सिंग मॅडम जिल्हा मुख्यालयातून सांभाळलं जाते व तसा ठसा सुद्धा राज्यभरात कमवलेला आहे. असा हा माझा गडचिरोली मुख्यालयाचा संघ यावर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी नेण्यापासून यांना कोणीही रोखू शकणार नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी हा तयार असलेला, गेल्या पंधरा दिवसापासून तयारीत असलेला हा तालुका, प्रचंड मेहनत आणि सर्व विभाग प्रमुखांचा यांचा आशीर्वाद, हा तालुका यावर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी नेणार आहे. आणि त्यानंतर प्रदीप फुरसे सर, प्रदीप फुरसे, ध्वजाचा रंग आहे सिमेंट ग्रे कलरचा. यानंतर पंचायत समिती चामोर्शी, जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राईस मिल असलेला तालुका, धानाची मोठ्या प्रमाणात लागवड, ऐतिहासिक असे मार्कंडा महादेवाचे देवस्थान, चपराळे हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध चिचडोह प्रकल्पाने सिंचन सिंचन सुविधा उपलब्ध आहे. उत्तर वाहिनी म्हणून ओळखली जाणारी वैनगंगा नदी याच तालुक्यातून वाहत आहे. जिल्ह्यात आणि या तालुक्यात जे नवोदय विद्यालय आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मिलिंदजी नरोटे सर हे सुद्धा नवोदय विद्यालयाचेच विद्यार्थी आहे. पंचायत समिती चामोर्शी. यानंतरचा तालुका येतोय पंचायत समिती गडचिरोली. ध्वजवाहक आहे जगदीश मडावी सर. ध्वजाचा रंग आहे पांढरा. गोंडवाना विद्यापीठ, सैनिकी शाळा, सुसज्ज व बहुसुविधायुक्त माता व बाल रुग्णालय, कोरोना काळात इतरही राज्यातील रुग्णांना दिलासा देणारे सुसज्ज व बहुसुविधायुक्त जिल्हा सामान्य रुग्णालय, तसेच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगाशी जोडणारे व उत्तम मार्गदर्शन मिळण्यास उपयुक्त असे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. तसेच आणि यानंतरचा तालुका येतोय पंचायत समिती कोरची. जिल्ह्याच्या उत्तरेला वसलेला, छत्तीसगड राज्य व गोंदिया जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेला हा तालुका नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, कुठे घनदाट झाडे तर कुठे मोकळे पठार, नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, विविधतेचे भर टाकणारे टिपागड हे सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ याच तालुक्यात आहे. साठ गावांचे श्रद्धास्थान असलेले कोमकोट देवस्थान हे सुद्धा इथे आकर्षण केंद्र आहे. संपूर्ण राज्यात जांभळाची निर्यात निर्यात करणारा हा तालुका म्हणून ओळखला जातो. पंचायत समिती कोरची. चालन. आणि यानंतर शेवटचा तालुका पंचायत समिती सिरोंचा. पंचायत समिती सिरोंचा ध्वजवाहक आहेत लक्ष्मीनारायण सद्दी. लक्ष्मीनारायण सद्दी हे येथील ध्वजवाहक.
जिल्हास्तरीय या बालक्रीडा स्पर्धेचा हा उद्घाटनाचा सोहळा. या शानदार सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर गणांना सन्मानपूर्वक आपल्या सर्व खेळाडूंनी आणि कर्मचारी वृंदांनी मानवंदना दिलेली आहे. या प्रसंगी.